तर गीतेच्या साधकाला म्हणजे अर्जुनाला सुरुवातीला भगवान कृष्णांनी कर्मयोग सांगितला आणि त्या कर्मयोगामध्ये यज्ञाच्या परिभाषा सांगितल्या. यज्ञशिष्टा संतो मुच्यन्ते सर्व किल्बिषा. त्यांनी सांगितलं की यज्ञामध्ये जर भोजन केलं तर मुच्यन्ते सर्व किल्बिषा, सगळे पाप नाश होतील. असं जो पाचवीतला अर्जुन आहे ना त्याला सांगितलं. दहावीतल्या अर्जुनाला काय सांगितलं बर का साहेब? दहावीतल्या अर्जुनाला सांगितलं की यज्ञानाम जपयज्ञस्मी. बाबा अर्जुना, हे चौक मांडून इटा मांडून त्याच्यामध्ये समिधा टाकून केलेले यज्ञापेक्षाही सगळ्यात मोठा यज्ञ जपयज्ञस्मी. काय? जप करणे म्हणजे नामस्मरण करणे, हा सगळ्यात मोठा यज्ञ अर्जुनाला सांगितला. कुठल्या अर्जुनाला? दहावीच्या अर्जुनाला. पण ग्रॅज्युएट अर्जुनाला काय सांगितलं? 15वीच्या अर्जुनाला माम अनुस्मर. तो जपयज्ञ करायचा असेल नुसतं मन्या मागं मनीन देव मागं धनी असं नाही म्हणायचं. माम अनुस्मर, माझं स्मरण करणे हा सगळ्यात मोठा यज्ञ आहे. मग मला सांगा, तुमची ती चार विटांची मारलेली आकृती खरी की हातामध्ये असलेली माळ आणि त्या माळेला सुटून तुमच्या मुखामध्ये असलेली ईश्वराची सदैव स्मरणाची माळ ती खरी का ते खरं? कर्मकांडापासून विलग होण्याची परिभाषा गीता आहे. एक एक पायरीना वरती जाल तर तुमच्या लक्षात येईल की अरे सगळंच मोकळं करून सांगितलेलं आहे सगळंच. तो सर्वधर्मान परित्यज्य 18व्या अध्यायातील 66वा श्लोक आहे, तो दुसऱ्या अध्यायात नाही घेतला. देवाने दुसऱ्या अध्यायात अर्जुनाला शिवी दिली, मूर्ख म्हटलं, पाप नपुंसक म्हटलं, माणूस नाहीये तो, माणूस म्हणायच्या लायकीचा नाही, असं त्याला शिवी दिली बोललेलं. पण पहिल्या अध्यायात त्याला तत्वज्ञान नाही सांगितलं. शेवटच्या अध्यायात टोकाला पोहोचल्यानंतर आता तुला काय करायचं, माम एकम शरणम व्रज, बस मला एकट्याला शरण आहे. म्हणजे काय की सगळ्या देवता भक्तींचं त्यांनी निराकरण केलं, सगळ्या देवता भक्ती काढून टाकल्या. ते तम भुक्त्वा स्वर्गलोकम विशालम पुणे क्षीण्य मर्त्यलोकम विशंती. काय म्हणतात प्रभूजी की पुण्यक्षीण झालं का तुम्ही खाली आले, म्हणजे पुण्याच्या द्वारे. बघा आता याच्यामध्ये विषय आला म्हणून सांगतो की पापाच्या द्वारे माणूस नरकाला जातो, पुण्याच्या द्वारे स्वर्गाला जातो. पण पुण्याच्या पलीकडे भक्ती आहे, भक्ती केली तर माणूस मोक्षाला जातो. रात्री शब्द तुम्ही ऐकले असाल तर तुमच्या लक्षात येईल, सुख दुःख स्वर्ग नरक याच्या पलीकडे दोन शब्द सांगितले. सुखा दुःखाला पर्याय आनंद सांगितला आणि स्वर्ग नरकाला पर्याय मोक्ष सांगितला. मोक्षाला कोण जातो? नरकाला जातो पापी, स्वर्गाला जातो पुण्यवान, मोक्षाला जातो भक्ती करणारा. तुम्हाला कुठं जायचं हे ठरवून घ्या. पहिल्यांदा गंमत अशी आहे, गंमत अशी आहे की आपण आपल्याला कुठं जायचं हेच ठरवलेलं नाही, त्याच्यामुळं सगळी गडबड होतीये. कुठं जायचं हे ठरवा, काय व्हायचं हे ठरवा. अर्ध त्याला लाईटीचं काम जपतं, अर्ध त्याला दरवाजाही फिट करता येतो, अर्ध त्याला फरशी बसवता येते, अर्धे त्याला फरशी कटिंगही करता येते, अर्धा नांगरही धरता येतो, मुठभर बी पेळता येतं, शाळेत गेला तर थोडंफार एखादा विषयही शिकवता येतो, अर्ध हेही येतं. त्याला परिपूर्ण म्हटलं जाईल का? अर्धी चपातीही लाटता येते, चपातीच येते पण भाजी येत नाही. हां, सारावता येतं, शेण पांगवता येतं पण त्याला ओढता येत नाही. बोलता येतं पण काय बोलावं हे कळत नाही. चालता येतं पण कुठं चालावं हे कळत नाही. पाहता येतं पण काय पाहावं हे कळत नाही. त्याला ज्ञानी म्हटलं जाईल? तर ज्ञानी नाही आहे. म्हणून ठरवा की कुठं जायचंय. तुम्हाला जर इथंच पडून राहायचं असेल तर ग्रंथांकडं म्हणा, संतांकडं असे खूप पर्याय आहेत. चालता चालता एखाद्याला धडकून द्या, बसले इथंच तुम्ही. कोर्ट कचेऱ्याचे जर इथं 12 साल कोर्ट कचेऱ्यामध्ये फेरे मारावे लागतात, विचार करा त्याची इनडायरेक्टली जी सजा भेटणारी तिला किती चक्कर मारावी लागतात. म्हणून बाबांनो लक्षात घ्या, देवता भक्तीचं भगवान कृष्णाने पूर्णपणे निराकरण केलेलं आहे. ते तम भुगता भोगायला देतात, मस्तपैकी तिथं आनंदामध्ये ठेवतात, अप्सरा नाचवतात, कारण तेही कामाच्या अधीन आहेत. स्वर्गामध्ये अप्सरा नाचतात हे ऐकलेले ना तुम्ही? तिथं नाचतात कारण तिथं काम भोग आहे, भोग ते भोगण्यासाठी आहे. एखाद्याला सांगितलं की तुम्ही गरीब आहे, लॉटरीचं तिकीट निघालं आणि मग या चला तुम्हाला स्वित्झर्लंडची एखादी सफर टूर तुम्हाला स्पॉन्सर करतो. एखादा बँकॉकला जायला, थायलंडला जायला, ऑस्ट्रेलियाला जायला, अमेरिकेला जायला, एखादा जपानला जायला गेले. आता 4 दिवसासाठी त्याला साहेब केलं, 4 दिवसासाठी त्याचे कपडे बदलले, विमानाचं तिकीट बिकीट दिलं, भिकारी माणूस आहे रस्त्यावरती बसलेला. 4 दिवसासाठी त्याला आता ठरवलं, मग तो तिथून निघालाय, कपडे बिपडे बदलल्यानंतर माणसाचा लुक बिक बदलला, गेला तिथं. आता त्याला ती 80,000 पगार असलेली एअर होस्टेस या भिकाऱ्यासमोर झुकते का? कारण सूटबुटामध्ये आलेला आहे. तिथं गेल्यानंतर त्या विदेशी मुला असतील, मुली असतील, सेविका असतील, त्या त्याला नमस्कार करतात, त्याला त्याला हाय करतात, त्या त्याला गुड मॉर्निंग करतात, गुड आफ्टरनून, गुड नाईट करतात. 4 दिवस तिथं त्याचं सुख आहे, सुखामध्ये आहे. मग त्याला शावर काय, त्याला बाथरूम काय, त्याला ते आंघोळीचे साबणं काय, त्याचं शावर जेल काय, शॅम्पू काय, सगळं काही त्याला दिलं. दिल्यानंतर 4 दिवस आनंदात राहिला, मस्तपैकी सुख उपभोगलं, अमके अमके पदार्थ त्याला खायला आले जे स्वतः स्वप्नामध्ये कधी येणार नाही असे पदार्थ त्यांनी खाले. 4 दिवसांनी रिटर्न तिकीट आला, भारतामध्ये आला. आल्यानंतर ज्या कंपनीनं स्पॉन्सर केलं होतं त्या कंपनीनं त्याचे कपडे बिपडे काढून घेतले आणि जी फाटकी झोळी पहिली होती आता ती फाटकी झोळी परत दिली. मग मला सांगा, ते 4 दिवसाचं सुख खरं का हे वास्तविक असलेलं खरं?
4 दिवस त्यांनी भोगलं, स्वर्ग सुखासारखं भोगलं, पण 4 दिवसानंतर परत जे भेटते ते परत दरिद्री आहे, परत भिकारी आहे. मग अशा 4 दिवसाच्या सुखाला लालायित होणं चुकीचं आहे का बरोबर आहे? विचार करताय ना, चुकीचं आहे की नाही? मग ह्या देवता भक्तीच्या द्वारे तुम्ही जिथे जाल ना ते चुकीचं आहे. मग आता ह्याच्यामध्ये थोडेसे तर्कनिष्ठ काही असतील मंडळी, यांचा का बाबा थोडंसं शांत, थोडेसे तर्कनिष्ठ असलेले मंडळी, मग बाबा का हो हे बाकीचे जेवढे लोक देवता भक्ती करतात, देवाला भजतात, एवढे मंदिरं बांधतात, एवढं अमकं करतात तमकं करतात, मग ते सगळे मम माया दुरत्तया, माझी माया भगवंत म्हणतो की अशी अवघड आहे, अशी रंजक आहे, अशी मनोरंजन करणारी आहे की मी त्यांना अनंत काळापर्यंत फक्त फिरवत राहत असतो. जोपर्यंत माझी इच्छा होत नाहीये, भगवंत म्हणतो की जोपर्यंत माझी इच्छा होत नाही तोपर्यंत मी त्याच्यापर्यंत पोहोचत नाही. मग त्याला देवता भक्तीमध्ये काय अडकवल, प्रपंचामध्ये काय अडकवल, मोहामध्ये काय अडकवल, सगळं त्याच्यामध्ये अडकून टाकेल. पण जेव्हा माझी कृपा त्याच्यावरती झाली की मग मी त्याला भेटण्यासाठी उशीर लावत नाही. कर्म इतके प्रखर असतात. जन्म देवाचा झाला तुरुंगामध्ये, तुरुंगातून जन्म झाला, निघाला, त्या ठिकाणी त्यांनी विश्वरूप दिव्यरूप दाखवलं, निघाला त्या टोपलीमध्ये घालून त्या गोकुळामध्ये पोचवलं, पोचवल्यानंतर तिकडंच रमला आणि 2-4 दिवस नाही रमला, 12 वर्ष रमला. आईबापाने जन्म दिला, देव असून त्याला आठवण नाही राहिली. त्याला आठवण होती पण त्याने आठवण ठेवली नाही, कारण कर्म तसे होते. देवाचे आईबाप झाले तरी 12 वर्ष त्यांना प्रतीक्षा करावी लागली तुरुंगामध्ये. 12 वर्षाशिवाय मुक्ती मिळाली नाही. आपण देवाच्या जवळपासचे कोणीच नाही आहे, आपल्याला किती प्रतीक्षा करावी लागणार आहे विचार करा. पण तुम्ही भाग्यवान आहात की ईश्वर भक्तीचा संप्रदाय तुम्हाला ह्या जन्मात के होईना तुम्हाला प्राप्त झालेला आहे. आपल्या धर्माचा अभिमान ठेवला तर तुम्हाला लक्षात येईल ना. एखाद्या कितीही हीन कुळातला माणूस असो, आजकाल बघा <clears throat> उत्तर भारतामध्ये बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळतं की ते त्यांची जात गाडीवरती लिहितात. आपल्याकडंच हीन दृष्टीनं बघितलं जातं, संकुचित बुद्धीनं बघितलं जातं, पण तिकडं गाडीवरती लिहिलेलं आहे जाट आहे, चमार आहे, ठाकूर आहे, परदेशी आहे, आणखी ज्या काही निम्न जाती असतील तिकडच्या, वाल्मिकी आहे, कोळी आहे, ते सगळं त्यांनी तिथं लिहिलेलं आहे. स्वतःच्या दिव्यत्वाचा जरा अनुभव घ्या आणि समजा तुमचा जन्म काही ना काहीतरी ईश्वराने इच्छा मनामध्ये ठेवून काही ना काहीतरी प्लॅनिंग करून पाठवलेला जन्म आहे. असाच मोघम जन्म पाठवलेला नाहीये. मग त्यांनी हे सुद्धा तयार करून किंवा नियोजन करून पाठवलेलं आहे की याला तोकडी का व्हायना ईश्वर भक्ती मला ह्या जन्मामध्ये द्यायची आहे, थोडीशी का व्हायना. पण त्याही ईश्वर भक्तीमध्ये जर मिश्रण तुम्ही करत असाल, चुकीचं तुम्ही वागत असाल, तर त्याला देवाचं सुद्धा पर्याय नाही आहे. देव सुद्धा तिथं डोकं आपटून घेईल. म्हणून श्लोकाचा अर्थ असा आहे की यांती देवव्रता देवान, जो देवतांची भक्ती करेल तो देवतांना प्राप्त होईल. तुम्हाला कुठं जायचं हे रस्त्याने पहिले ठरवून घ्या. पितृण यांती पितृव्रता, जो पितरांची भक्ती करेल तो पितरांना प्राप्त होईल. मग हे सगळं जे काही चालतं ना पितृभक्तीमध्ये, मग त्याचे श्राद्ध असतील, त्याचे वर्षश्राद्ध असतील, 6 महिने असतील, 2 महिने असतील, 3 महिने असतील, गेल्यानंतर 13वा असेल, 14वा असेल, 17वा असेल, काय जे असतील, हे सगळे पितृभक्तीला जाणारे. पितृभक्तीला जाणारे म्हणजे तेही जन्मासाठीच बसलेले आहेत. ज्यांनी ज्यांनी पितृभक्ती केली ते वरती जरी गेले त्या पितरांना प्राप्त झाले, पण ते पितर सुद्धा खाली येणारच आहे. त्याचं भगवद्गीतेमध्ये प्रमाण आहे बघा ना, सेकंदा सेकंदाला मिनिटा मिनिटाला प्रमाण आहे त्याच्यात. त्याच्यामध्ये प्रमाण आहे काय की ते पितर सुद्धा खाली पडणार आहे. केव्हा? पतंती पित्रो हेषा लुप्त पिंडोदक क्रिया. केव्हा? वर्णसंकर स्त्रिया जन्माला, एखादी नाठाळ स्त्री, चुकीची स्त्री जर तुमच्या कुटुंबात आली, जन्माला आली आणि तिनं एखादा जर नको तो जन्माला घातला, चुकीचा जन्माला घातला की तुमचे पितर 7 पिढ्याचे नरकामध्ये जाऊन पडतात स्वर्गामध्ये असले तर. विचार करा ना, काय गोष्टींचा अट्टहास करतो आपण अधुऱ्या अधुऱ्या, फक्त बाह्य दृष्टीनं आपल्याला समाज खुश करण्याच्या नादामध्ये आपण असं काही मिश्रण करून बसलेलो आहे, असं काही चुकीचं वागत राहिलेलं आहे की जेणेकरून आपल्याकडे देव अनंत काळापर्यंत परत पाहणार नाही. काही चुकीचं करायचं, काही चुकीचं वागायचं आणि कुठलंही उष्ट उचलायचं, आपल्या ताटात आणायचं, कुठलंही उष्ट. अहो आयुष्यभर, परवाचा प्रसंग मी तुम्हाला सांगितला काल की आयुष्यभर ज्या माणसाने ईश्वर भक्ती केली, आयुष्यभर दानपुण्य केलं, आयुष्यभर स्मरण केलं, त्या माणसाला आता मेल्यानंतर त्याचे जे काही संबंधी आहे ते ठरवतात की याला कावळ्याला द्यायचं की पिंडदान करायचं की याचं अमकं करायचं की तमकं करायचं. अरे त्याला नरकाला तर तुम्ही घालाल घालाल, पण तुम्ही सुद्धा तुमच्या पिढीसह नरकामध्ये जाल. काय गरज आहे हो? स्वतःच्या ताटामधलं खा ना, काय काय कमी आहे जर एवढी. आणि बघा, रहिमन जड सिंचिये काहे को शाक काहे को पात. मुळाला पाणी टाकल्यानंतर झाडाच्या प्रत्येक फांदीला, फळाला, पानाला जात असतं. कृष्णाला कृष्ण अर्पण कर्म केलं, भक्ती केली की सगळ्या देवी देवता खुश, सगळे पितर खुश, सगळे भूतखेत खुश. जर एवढं डायरेक्ट भेटले, अरे पंतप्रधान तुमच्याशी डायरेक्ट बोलतो आणि तरी तुम्ही सरपंचाला रामराम करता, काय गरज आहे हो तुम्हाला? अहो तो सरपंच तुमचं दार शोधत येईल आणि म्हणाल, साहेब तेवढं काम करून द्या ना पुढच्या पंचवार्षिकमध्ये, जमेल की नाही? ओळख जर तिथपर्यंत झालेली, पोचलेली तुमची, तुम्हाला काय तडफडत बसायची गरज आहे इथं? जो स्वभाव खूप खूप हीन आहे. स्वामींनी सांगितलंय की अमेध्य विकार बाई, सूत्रपाठ वाचताय तुम्ही, त्याच्यामध्ये सांगितलंय की एवढी माणसाची नीच बुद्धी आहे, शब्द हा तिथं तसा आलेला तो सांगतो, एवढी हीन आणि नीच बुद्धी आहे माणसाची की माणसाने जर शेतामध्ये म्हणा किंवा टॉयलेटमध्ये विष्ठा जरी केली तिला सुद्धा बघावं वाटतं, एवढा माणूस खालच्या पातळीचा आहे. अमेध्य विकार, त्या अमेध्यामध्ये सुद्धा विष्ठेमध्ये सुद्धा व्यवस्थित झाली का नाही हे बघणारी माणसाची बुद्धी आहे. म्हणून खाली पडण्यासाठी भरपूर रस्ते आहे, वरती जाण्यासाठी फक्त एकच रस्ता आहे, तो रस्ता व्यवस्थित पकडा. यांती देवव्रता देवान पितृन यांती पितृव्रता, जो पितरांची भक्ती करेल तो पितरांना प्राप्त होईल. पण भूतानी यांती भूतेजा, तिसरा एक प्रकार सांगितला, मार्ग सांगितला, भूताखेतांची भक्ती करेल. भूतखेत म्हणजे काय? <clears throat> हे पीर, दर्गे, समाध्या, हे भूतांची भक्ती आहे. त्याच्यामध्ये तो जीवात्मा गाडला गेलाय आणि त्याच्यावरती तुम्ही भक्ती करणार. काहीतरी दगड आणला कुठून तरी, त्याला ज्या धर्माकडे तुम्ही जायचा प्रयत्न करता ना सर, आजकाल आपल्या उपदेशी लोकांनी हे जे फॅड काढलेले आहेत किंवा थोडीशी भ्रष्टाचाराची जी भूमिका धर्मामध्ये आणलेली ना, त्याच धर्माच्या प्रमुख आचार्यांनी, प्रमुख संतांनी सुद्धा त्या काही गोष्टींवरती प्रहार केलेला आहे. हेंद्रे शेंद्रे दैवते
कोणी पूजती भूते खेते.
कुणी पूजती भूते खेते, संत तुकाराम बाबा म्हणतात. ती भक्ती त्यांनी सुद्धा नाकारली. विचार करा ना, ज्यांची तुम्हाला आवडते ना थोडीफार, त्यांनी सुद्धा ती नाकारली आहे. <clears throat> भूतानी यांती भूतेच्या, कुठल्याही थडग्यावरती जाल आणि तिथं पूजन कराल. हळूहळू संक्रमण कसं केलं बघा ना, तुम्हालाही कळलं नाही की तुमच्याच्यानी काय होतंय. हळूहळू बरोबर घसरल्या गेले तुम्ही. शेवाळावरती जसा पाय ठेवल्यानंतर माणूस घसरतो तसा तुम्ही तुमच्या धर्मावरून घसरत चालले. विचार करा, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आज जर विचार केला नाही, अब पछताए क्या होत है जब चिडिया चुग गई खेत. चिमण्यांनी दाणे खाऊन घेतल्यानंतर आता पस्तावा करून फायदा नाही आहे. त्याची वेळीच जर राखण केली तर तुमच्या घरामध्ये पायली दोन पायली येईल आणि तुमचं पोट भरेल. आज धर्माची राखण करणं गरजेचं आहे. काय गरज आहे? जर भगवंत एवढा ठामपणे सांगतोय, अरे माझी भक्ती करा, यांती मध्याजिनोपी माम, तुम्ही जर माझी भक्ती केली जर तर तुम्ही मलाच प्राप्त व्हाल. काय निश्चितपणे जायला हरकत आहे वा? पण माणसाच्या जिभेचे चोचले आणि मनाचे चोचले पुरवणारा अवतार ह्या जगाच्या पाठीवरती कोणी झाला नाही, एवढे माणसाचे चोचले आहेत.
फक्त व्हरायटी पाहिजेत, वेगवेगळं पाहिजेत. <clears throat> अहो, एवढा शुद्ध संप्रदाय, एवढं शुद्धपणे सांगितलेलं तत्व, तरीही जर आपल्याला तिकडं जावं वाटतंय ना, तर मग गंमत अशी आहे की राजाच्या पोटी येऊन भीक मागण्यासारखी गोष्ट आहे. लक्षात आलं? राजाच्या पोटी जन्म झाला राजपुत्र म्हणून, पण पप्पा ते सिंहासन वगैरे काय असतं हो ते, काय ते सोफा बिफा आराम बिलकुल नाही. मग काय रे बाळा तुला काय आवडतं? नाही नाही, तिथं पारावरती बसलं म्हणजे मजा येते हो. ते तसं म्हणण्यासारखं आहे ते.